नमस्कार, Mahasagarच्या खरीखरीमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. पंतप्रधान नरेंद्र मोदी भव्य राम मंदिराच्या उद्घाटनाच्या आधीपासून दक्षिण भारताचे दौरे करीत आहेत. खास दक्षिणेसारखे धोतर घालून त्यांनी अनेक मंदिरात दर्शन घेतले. ते दर्शन दूरदर्शन शिवाय इतरही अनेक वाहिन्यांनी ठसठशीतपणे आपल्याला दाखवले. चारशे पारच्या नाऱ्याला प्रत्यक्षात उतरवण्यासाठी दक्षिणेचे दार उघडणे मोदी साहेबांसाठी अत्यावश्यक आहे. केरळ आणि तामिळनाडू या दोन राज्यात भाजपला आपले पाय रोवता आले नाही ही भाजपची खंत आहे. कर्नाटकात मोठे यश, तेलंगणा आणि आंध्र प्रदेशात उपस्थिती अशी भाजपची स्थिती आहे. आता मात्र जिथे आहे तिथे जागा वाढवायची आहे आणि जिथे जागा नाही तिथे निर्माण करायची आहे. या कार्यासाठी गेल्या अनेक महिन्यांपासून पंतप्रधान दर चौथ्या दिवशी दक्षिणेकडे कूच करत असतात. दक्षिण भारतात तसेही सर्वसामान्य मतदार कमीच आहे. उत्तर भारताप्रमाणे दक्षिण भारतात थोडे तरी जागा मिळाव्या असे नरेंद्रजींना वाटणे स्वाभाविकच आहे. पण परिस्थिती अशी आहे की कर्नाटकातील अठ्ठावीस पैकी सव्वीस जागा कायम ठेवणे कठीण आहे. त्यात किमान दहा पंधरा जागा कमी होऊ शकतात. आंध्र आणि तेलंगणा इथे तरी आपला डाळ शिजेल काय याची चाचपणी पंतप्रधान करीत आहेत. पंतप्रधान संपूर्ण देशाचा असतो, त्यामुळे त्यांची उपस्थिती तामिळनाडूतही असलीच पाहिजे. आजही मोदी साहेब केरळात होते. राहुल गांधींचे नाव घेत न घेत त्यांनी अमेठी आणि रायबरेलीचा उल्लेख करून राहुल गांधी यांना चांगलेच टोले लगावले. जसे ताटात भाजी असते आणि भाजीशिवाय ताट सजत नाही, तसेच पंतप्रधानांच्या भाषणात काँग्रेस असतेच असा एकूण प्रकार सध्या सुरू आहे. आता एवढे मोठे प्रयत्न करून पंतप्रधानांना चारशे जागा मिळवायच्या असतील तर दक्षिणेतील आपल्या जागा चांगल्याच वाढवाव्या लागतील. राहुल गांधी अस्खलित इंग्रजीत बोलतात तर पंतप्रधान शुद्ध हिंदीत बोलतात. ज्या केरळात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखा मोठ्या प्रमाणावर भरतात त्या केरळात अजून कमळ का फुलले नाही आणि ते आपण आता फुलवूच फुलवू अशा निर्धाराने आपला अमूल्य वेळ मोदी साहेब केरळला देत आहेत. तामिळ आणि मल्याळम या दोन भाषा बोलणारे भाजपकडे वळले तर भारतीय जनता पक्ष खराखुरा अखिल भारतीय पक्ष होऊ शकतो. आपले पंतप्रधान ज्या निर्धाराने घसा फोडून फोडून दक्षिण भारतात दक्षिणा मागतायत ती त्याची मनीषा दक्षिण भारताने पूर्ण करावी आणि पंतप्रधानांच्या अखिल भारतीयत्वाचे गुणगान करावे एवढीच आमची अपेक्षा आहे. अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया Mahasagarच्या खरीखरीमध्ये. बघत रहा mahasagar. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा mahasagar. नमस्कार.
नमस्कार, Mahasagarच्या खरी खरीमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेल्या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर पुणेकरांनी जोरदार वाहनांची खरेदी केल्याचं समोर आलंय. गुढीपाडव्याच्या दिवशी सात हजार तीनशे छत्तीस इंधनावरील वाहने, एकशे सदतीस इलेक्ट्रिक वाहने खरेदी केल्याची नोंद आरटीओत करण्यात आली. मागील वर्षापेक्षा यावर्षी वाहन खरेदीची संख्या अधिक आहे. पुणे शहरात वाहनांची संख्या लोकसंख्येपेक्षा अधिक आहे. त्यात या सात हजार वाहनांची भर पडली आहे. केवळ पुणे शहरातच एका दिवशी सात हजारांपेक्षा अधिक वाहनांची खरेदी झाली. याचाच अर्थ राज्यातील इतर शहरातही वाहनांच्या खरेदीने उच्चांक केलाय. पुण्यापेक्षा mumbai, ठाणे या शहरात अधिक वाहनांची खरेदी झाल्याची बाब समोर आली आहे. प्रत्येक शहरात साधारणपणे पाच हजार वाहनांची खरेदी झाल्याचे गृहीत धरले तरी हा आकडा खूप मोठा होतो. पुण्याप्रमाणेच mumbai शहरातही वाहनांची संख्या अधिक आहे. मुंबईत चारचाकी आणि दुचाकी वाहनांची संख्या पस्तीस लाखांच्या पुढे गेली आहे. वाढत्या वाहनांमुळे शहरातील रस्ते अपुरे पडू लागली आहेत. शिवाय पार्किंगचीही मोठी समस्या निर्माण झाली आहे. मुंबईत गाड्या पार्क करण्यासाठी फक्त पंधरा वाहनतळ असून त्यात नऊ हजारांच्या आसपास वाहने पार्क करता येतात. परिणामी रस्त्यांवर अवैध पार्किंगची संख्या वाढली, त्याचा फटका शहरातील नागरिकांना बसतोय. या अवैध पार्किंगवर न्यायालयानेही चिंता व्यक्त केली आहे. वाढत्या वाहनांमुळे mumbai पुण्यातील प्रदूषण मोठ्या प्रमाणात वाढत आहे, पण याची ना कोणाला फिकीर ना खंत.
एकेकाळी pune शहर हे सायकलिंगचे शहर म्हणून ओळखले जायचे, ती ओळख आता पुसली गेली आहे. वाढत्या वाहनांमुळे प्रदूषणाची पातळी कमालीची वाढली आहे. प्रदूषणामुळे दिल्लीची काय अवस्था झाली आहे ते आपण पाहतोच आहे. दिल्लीप्रमाणेच इतर शहरांची अवस्था व्हायला नको असेल तर वाहनांवर नियंत्रण आणायला हवे. नवीन वाहने विकत घेण्यापेक्षा बेस्ट पीएमपीएल यासारख्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा वापर नागरिकांनी करायला हवा, पण नागरिकांचा सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेवर विश्वासच नाही. बेस्ट पीएमपीएल यासारख्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्था नागरिकांना सक्षम सेवा देण्यात अपयशी ठरत आहे, म्हणून जो तो नवीन वाहन घेतोय. पुण्या mumbai सारख्या शहरातील वाहनांची संख्या कमी करायची असेल तर बेस्ट पीएमपीएल सारख्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेने आपला कारभार सुधारून नागरिकांना योग्य सेवा द्यायला हवी. बेस्ट पीएमपीएल यासारख्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षम करण्याची जबाबदारी मात्र प्रशासनाची आहे. अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी बघत रहा mahasagar. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा mahasagar. नमस्कार.